मित्रांनो, ही कथा आहे माझी आणि माझ्या काकूंची. मी शहरात काकू काकाकडे कॉलेजला होतो. अचानक माझी काकू माहेरी गेल्यावर मी एकटीच माझ्या खोलीत झोपले होते. पण रात्रीच्या वेळी मला अचानक भास झाला की कुणीतरी माझ्यावरून हात फिरवत आहे. मी हळूच डोळे उघडून पाहिले तर समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने तर तिथेच मला. माझं नाव अंजू. आज मी चोवीस वर्षाची असले तरी सात वर्षापूर्वीच्या त्या आठवणी आजही माझ्या मनात ताज्या आहेत. माझा जन्म एका छोट्याशा गावात झाला. माझे आई बाबा साधे शेतकरी होते. गावातली ती माती, मोकळी हवा आणि आईची माया यात माझं बालपण खूप मजेत जात होतं. पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. माझे काका जे मुंबईत एका खाजगी कंपनीत कामाला होते, ते गावी आले होते. काका काकूंचे लग्न खूप लवकर झाले होते. काका एकवीस वर्षाचे होते आणि काकू फक्त अठरा वर्षाची. काकू दिसायला खूप सुंदर होती, पण तिच्या चेहऱ्यावर नेहमी एक प्रकारचा थकवा असायचा, जो तेव्हा मला समजायचा नाही. मुंबईच्या धावपळीच्या जीवनात त्यांना सोबत म्हणून आणि माझ्या शिक्षणासाठी काकांनी एक प्रस्ताव मांडला. दादा, गावी राहून अंजूचं शिक्षण नीट होणार नाही. तिला आमच्यासोबत मुंबईला पाठवा. तिथे ती शिकलीही आणि घरकामात काकूला थोडी मदतही होईल. आईबाबांनी माझ्या उज्ज्वल भविष्यासाठी मला काकांकडे सोपवण्याचा निर्णय घेतला. एका छोट्याशा बॅगेत माझे कपडे भरून मी मुंबईत आले. मुंबईच्या एका वन आर के खोलीत, त्यात फक्त एक रूम आणि एक किचन असं आहे. काकू काकाच्या लग्नाच्या एका वर्षातच मी जन्माला आले. जेव्हापासून मी दहावीमध्ये गेले तेव्हापासून मला सर्व काही कळायला लागले होते. रोज रात्री काकू आणि काका सुंदर वेळचा अनुभव करायचे. माझी झोप मोड झाली आणि मी त्यांना चोरून चोरून बघायला लागले. असे होता होता मी अठरा वर्षाची झाले. काका काकूंना खूपच दमवायचे. जनावराप्रमाणे ते तिच्यावर तुटून पडायचे. बिचारी माझी काकू. पण हे सर्व पाहून मला सहन होत नव्हते. मला पण तसं करायची इच्छा व्हायची. माझे व्यक्तिमत्व खूप कडक व्हायचे. मला पण वाटायचे कुणीतरी मला पण हे स्वर्ग रूप द्यावे.
माझी काकू खूप दमलेली असायची, तरी माझे काका तिला रोज ताकदीने सुंदर वेळचा अनुभव द्यायचे. काकांची नजर माझ्याकडे बघण्याची बदलली होती. त्यांच्या डोळ्यात मला स्पष्ट हवस दिसायची. त्यांचे डोळे माझ्या गळ्याच्या खालच्या भागाला फिक्स राहायचे. कधी कधी माझ्याकडे बघताना ते आपला पुरुषार्थी सरळ करायचे. काही दिवस असेच गेले. एक दिवशी काकूच्या माहेरून एक फोन आला. माझी काकू जिन्यावरून पडली होती. मामा कामाला जायचा आणि आजी पण बेडवर पडलेली असायची. त्यांची देखभाल करण्यासाठी आता कोणीतरी हवी होती. आम्ही तिघे त्यांना बघायला गेलो आणि तिथे ठरले की मामी बरी होईपर्यंत काकू तिथेच राहणार. मला पूर्ण घरकाम, स्वयंपाक काकूने शिकवला होता. त्यामुळे आम्ही काकूला तिथे सोडून घरी आलो. आता घरात फक्त मी आणि माझे काका होते आणि आमचा नवा दिनक्रम चालू झाला. मी सकाळी लवकर उठून सर्व स्वयंपाक आवरून काकांना डबा करून द्यायची आणि ते कामाला निघायचे. मला आता संधी चालून आली होती. दोन दिवस झाले होते, काकांची रात्रीची बेचैनी खूप वाढली होती. जे नेहमी सुंदर वेळचा अनुभव करतात त्यांना माहीत असेल. आज शनिवार होता. काका बोलून गेले की रात्री जेवण बनवू नको, मी घेऊन येईल. काका आज थोडे उशिरा आठ वाजता आले. येताना त्यांनी एक बियर आणली आणि सोबत चिकन फ्राय, राईस, सोडा बाटली आणि एक माझा पण आणली होती. काका प्यायला बसले, त्याच्यासाठी मी कांदा लिंबू कापून दिले. माझी सर्व उरलेली कामे आटपेपर्यंत त्यांनी एक क्वार्टर संपवली होती. मस्त सिगारेटचे दम मारत त्यांनी दुसरी पण क्वार्टर चालू केली. त्यांच्या बाजूला मी पण माझा सॉफ्ट ड्रिंक घेऊन बसले. इकडं तिकडच्या गोष्टी करत आमचे पिऊन आटोपले. काका माझ्या गळ्याच्या खालच्या भागाला एकटक असे बघत होते, जसा एखादा भुकलेला वाघ आपल्या सावजाकडे बघतो. त्यांनी नुसती हाफ पॅन्ट आणि सँडो बनियान घातली होती आणि मी लेगिन व टी शर्ट घातले होते. आता पुढाकार तर मलाच घ्यायचा होता. सर्व आवराआवर करेपर्यंत काका खुर्चीमध्ये बसून मोबाईल बघत सिगारेट पीत बसले होते. आता मी त्यांना बोलले की मला झोप येते, मी अंथरूण घातले आणि झोपते. एक रूम किचनमध्ये जागा किती असते तुम्हाला माहीत आहे. काकांना डिस्टर्ब न करता मी अंथरूण घातले. खुर्ची असल्याने जागा खूपच कमी होती, एवढी की फक्त दोन लोक झोपतील. रात्रीच्या वेळी खुर्ची आम्ही फोल्ड करायचो नेहमी. मी चादर घेऊन पडले अंथरुणावर. डोक्यात कसे करायचे, काका काय बोलतील वगैरे वगैरे विचार चालू होते.
अचानक कधी झोप लागली तेच मला समजले नाही. पण तासभराने परत मला जाग आली आणि माझ्या बाजूला काका एकदम जवळ झोपले होते. लाईट बंद होती. रोड लाईटचा थोडासा प्रकाश येत होता. त्यात आम्ही एकमेकाला बघू शकत होतो. आता नाही तर कधीच नाही असे विचार करत मी पुढाकार घ्यायचा ठरवला. रात्रीच्या त्या शांततेत मी हळूच माझा हात त्यांच्याकडे नेला. त्यांच्या अंगावर फक्त बनियान होतं. माझा स्पर्श होताच माझ्या काळजाचा ठोका चुकला. त्यांच्या छातीवरचा तो स्पर्श मनाला वेगळीच हुरहुर लावून गेला. त्यांनी अचानक कूस बदलली आणि ते माझ्याकडे वळले. त्या गडद अंधारात आमचा स्पर्श अधिकच गडद झाला. त्याची वळवळ होत होती तसा मी माझा हात अजून बाजूला नेला. आता त्यांच्या पुष पुरुषार्थ फक्त काही अंतरावर होता माझ्या हातापासून. माझा हात अजून खाली नेला. माझ्या हाताला लुंगीची गाठ लागली. तेवढ्यात काकांनी परत कूस बदलली. याचा फायदा घेत मी सहज त्यांच्या लुंगीची गाठ सोडवली आणि तेवढ्यात ते परत उताणे झाले. आता रोडवरच्या दिव्यांच्या प्रकाशात मला त्यांचा पुरुषार्थ स्पष्ट दिसत होता. आता मी उठून बसले होते. त्यांच्या पुरुषार्थावरून हळूच हात फिरवला तसा त्यात मला हालचाल जाणवली. माझा हात त्याच्या पुरुषार्थावरच फिरताच त्यांच्या शरीरात एक लहरीसारखी हलचाल झाली. काकांनी कदाचित स्वप्नात असल्यासारखं भास करून घेतला असावा, पण त्यांचा श्वास आता जोरात चालू झाला होता. खोलीतल्या त्या शांततेत फक्त आमच्या श्वासांचा आवाज येत होता. मी हळूच त्यांच्या कानाजवळ गेले आणि कुजबुजले, काका झोपलात का? त्यांनी काहीच उत्तर दिले नाही, पण त्यांचा हात हळूच माझ्या कमरेवर विसावला. तो स्पर्श साधा नव्हता. त्यात एक प्रकारची मागणी होती. काकू नसताना निर्माण झालेली ती पोकळी आणि काकांची कित्येक दिवसांची भूक आता त्यांच्या हाताच्या हालचालीतून जाणवत होती. त्यांनी मला हळू स्वतःकडे ओढले. त्यांच्या शरीराची उष्णता मला जाणवत होती. बिअरच्या नशेत आणि रात्रीच्या त्या एकांतात नात्याच्या सर्व मर्यादा जणू धूसर होत चालल्या होत्या. त्यांनी आपला हात माझ्या टी शर्टच्या खालून आत नेला. त्यांचा तो खरखरीत स्पर्श माझ्या कोमल त्वचेला स्पर्श करताच माझ्या अंगावर काटा आला.
अंजू, त्यांनी अतिशय खालच्या आवाजात माझे नाव घेतले. त्या आवाजात झडप होती आणि एक प्रकारची ओढही. मी त्यांच्या मिठीत स्वतःला झोकून दिले. आता मागे फिरण्याचा विचारही मनात नव्हता. त्यांनी मला घट्ट पकडले आणि त्यांचा ओठांचा स्पर्श माझ्या मानेवर झाला. तो अनुभव माझ्यासाठी पूर्णपणे नवा आणि थरारक होता. पुढच्या काही क्षणात त्या वनारकी खोलीच्या भिंती एका वेगळ्याच नात्याचा साक्ष बनणार होत्या. आम्ही दोघेही एका अशा प्रवासाला निघालो होतो, जिथून परतणे अशक्य होते. त्या रात्री त्या लहानशा खोलीतली शांतता अधिकच गडद झाली होती. काकांचा श्वास माझ्या कानापाशी अधिक वेगाने घुमू लागला. त्यांनी मला इतक्या घट्ट मिठीत घेतले होते की मला त्यांच्या हृदयाचे ठोके स्पष्ट ऐकू येत होते. बिअरच्या नशेत कदाचित त्यांना आपण काय करतोय याचे भान उरले नव्हते, की कदाचित त्यांनी स्वतःला पूर्णपणे त्या ओढीच्या स्वाधीन केले होते, हे सांगणे कठीण होते. त्यांच्या हातांची हालचाल आता अधिक झाली होती. त्यांनी माझ्या टी-शर्टची पकड घट्ट केली आणि तो हळूहळू वर सरकवू लागले. मला त्या क्षणी भीती वाटायला हवी होती, पण माझ्या मनात मात्र एक वेगळीच उत्कंठा जागी झाली होती. वर्षानुवर्ष काकू आणि त्यांना चोरून पाहताना जे विचार मनात यायचे, ते आज प्रत्यक्ष घडत होते. त्यांनी मला त्यांच्या अंगावर ओढले. त्यांच्या उघड्या छातीचा स्पर्श माझ्या अंगाला होताच मला स्वर्गसुखाचा भास झाला. काकांनी माझ्या कपाळावर आणि गालावर ओठ टेकवले. त्यांच्या वाढलेल्या दाढीचा स्पर्श माझ्या नाजूक त्वचेला टोचत होता, पण त्यातही एक वेगळीच मजा होती. अंजू, तुला हे सगळं माहीत आहे का? त्यांनी अगदी हळू आवाजात विचारलं. त्यांच्या स्वरात थोडी अपराधीपणाची भावना होती, पण शरीर मात्र वेगळं सांगत होतं. मी काही न बोलता फक्त मान हलवून होकार दिला आणि त्यांच्या गळ्याला मिठी मारली. माझा हा प्रतिसाद मिळताच त्यांचा उरला सुटला संयमही सुटला. त्यांनी मला अंथरुणावर व्यवस्थित झोपवले आणि ते माझ्यावर झुकले. त्यांच्या शरीराचा भार मला सुखावून जात होता. पुढच्या काही वेळात त्या खोलीत फक्त श्वासांचा आवाज आणि एकमेकांच्या शरीराची ऊब उरली होती. काकूच्या अनुपस्थितीत त्या रात्री एक असं नातं जन्माला आलं होतं, ज्याची कल्पना कदाचित समाजात कोणी धरू शकणार नाही.
पण त्या क्षणी आम्हा दोघांसाठी फक्त तो स्पर्श आणि ती ओढ हेच सत्य होतं. जेव्हा सर्व शांत झाले तेव्हा काकांनी मला पुन्हा घट्ट कुशीत घेतले. हे आपल्या दोघांमधलं गुपित राहील, ते कुजबुजले. मी फक्त त्यांच्या छातीवर डोकं ठेवून डोळे मिटले. सकाळी काय होईल, काकू परतल्यावर काय होईल, हे प्रश्न आता दुय्यम होते. त्या रात्रीनंतर खोलीतली शांतता बदलली होती. बाहेर पहाट होत होती. पण खोलीत अजूनही तोच भारलेला अनुभव रेंगाळत होता. काका गाढ झोपले होते, कदाचित नशेत आणि थकव्यामुळे. मी मात्र जागीच होते. माझ्या मनात विचारांचं चक्र सुरू होतं. एक बाजूला तो थरारक अनुभव होता, तर दुसऱ्या बाजूला एक विचित्र भीती. सकाळचे सहा वाजले. काकांना कामावर जायचं होतं. मी हळूच उठले, स्वतःला सावरलं आणि किचनमध्ये जाऊन चहा ठेवला. थोड्या वेळाने काका उठले. रात्री जे घडलं होतं त्यानंतर आज पहिलीच वेळ होती जेव्हा आम्ही एकमेकांसमोर येणार होते. काका किचनमध्ये आले. त्यांचा चेहरा थोडा गंभीर होता. त्यांनी माझ्याकडे पाहिलं, पण त्यांच्या नजरेत रात्रीची ती हवस नव्हती, तर एक प्रकारची अपराधीपणाची भावना आणि त्याच्यासोबत एक प्रश्नचिन्ह होतं. अंजू, रात्री. काका अडखळत बोलले. मी चहाचा कप त्यांच्यासमोर धरला आणि धीटपणे त्यांच्या डोळ्यात बघून म्हटलं, काका, चहा घ्या. उशीर होतोय तुम्हाला. माझा तो शांतपणा बघून त्यांना थोडा दिलासा मिळाला असावा. त्यांनी चहा घेतला आणि शांतपणे पिऊ लागले. पण त्यांच्या नजरेची भूक पूर्णपणे मेलेली नव्हती. चहा पितानाही त्यांचे डोळे माझ्या हालचालीकडे वळत होते. आज रात्री काय करायचं? त्यांनी हळूच विचारलं. आज रात्री काकूचा फोन येईल. तिला काय सांगायचं? मी प्रतिप्रश्न केला. तिला काहीच कळणार नाही. मामाच्या घरी मामीची सेवा करायला तिला अजून किमान पंधरा वीस दिवस लागतील. तोपर्यंत आपण दोघंच आहोत, काकांनी स्पष्ट शब्दात सुचवलं. त्यांच्या या वाक्याने मला समजलं की रात्री जे झालं होतं ते केवळ एक अपघात नव्हता, तर ती एका नवीन दिनक्रमाची सुरुवात होती. काका कामावर निघून गेले, पण जाताना त्यांनी मला जो स्पर्श केला त्यातून पुढच्या रात्रीची स्पष्ट चिन्हे दिसत होती. दिवसभर मी घरकाम करत असताना रात्रीच्या स्वप्नात हरवले होते.
काकू तिथे नसताना मला घर सांभाळायचं होतं आणि काकांनाही. आता आमचं नातं केवळ काका पुतणीचं राहिलं नव्हतं. त्यात एक वेगळंच वळण आलं होतं. रात्रीचे आठ वाजले. दारावरची बेल वाजली. काका आले होते, पण आज त्यांच्या हातात बियर नव्हती. त्यांनी सरळ मला मिठीत घेतलं आणि कानात कुजबुजले, आज नशा करायची गरज नाही. आज तूच माझी नशा आहेस. त्या रात्री आमची सर्व मर्यादा पुन्हा एकदा ओलांडली गेली. काकूच्या अनुपस्थितीत त्या वन आर के खोलीत एका नवीन खेळाची सुरुवात झाली होती. पुढील काही दिवस जणू एका वेगळ्याच नशेत गेले. काका कामावरून आले की आमचं जग त्या एका खोलीत मर्यादित व्हायचं. काकूंचा रोज फोन यायचा. मी तिथे मामाच्या घरी काम करून थकून जायची आणि मला सांगायची, अंजू, काकांची नीट काळजी घे, त्यांना वेळेवर जेवण दे. मला मनातल्या मनात हसायला यायचं, कारण मी काकांची काळजी काकूपेक्षाही जास्त घेऊ लागले होते. पण एक दिवस सगळं चित्र पालटलं. नेहमीप्रमाणे काका रात्री लवकर आले होते. त्यांनी बाहेरून मटण आणलं होतं. आम्ही दोघांनी मिळून जेवण केलं. रात्रीचे अकरा वाजले असतील. आम्ही अंथरुणावर होतो. खोलीतला तोच मंद प्रकाश आणि काकांचा तोच वेडापणा स्पर्श. अचानक दारावर जोरात टकटक झाली. आम्ही दोघंही धडपडून गेलो. इतक्या रात्री कोण आलं असेल? काकांनी घाईघाईने स्वतःला सावरलं आणि मी डोकं झटकून टी शर्ट नीट केला. काकांनी थरथरत्या हाताने दार उघडलं आणि समोर काकू उभी होती. तिच्या हातात पिशव्या होत्या आणि ती खूप रडत होती. काय झालं? तू अचानक कशी आलीस? काकांनी स्वतःला सावरत विचारलं. काकू रडत रडत आत आली आणि म्हणाली, तिथे मामा आणि मामीचं मोठं भांडण झालं. मामाने मला खूप बोल लावले, म्हणून मी रागाच्या भरात रात्रीची गाडी पकडून निघून आले. काकूने घरात पाऊल ठेवलं आणि तिची नजर विखुरलेल्या अंथरुणाकडे गेली. तिला थोडा संशय आल्यासारखं वाटलं, कारण आम्ही दोघंही खूप घाबरलेले होतो. पण तिने थकव्यामुळे जास्त लक्ष दिलं नाही. अंजू, तू जागीच आहेस का अजून? जा, मला थोडं पाणी दे, काकू म्हणाली. त्या रात्री काकू आमच्या दोघांमध्ये झोपी गेली. काका एका बाजूला, काकू मध्ये आणि मी दुसऱ्या बाजूला. काकांचा हात हळूच अंधारात मला शोधत होता, पण काकू मध्ये असल्याने ते शक्य नव्हतं.
मला आता एक वेगळीच भीती वाटू लागली होती, जर काकूला हे सगळं कळलं तर. पण दुसऱ्या दिवशी काकांनी काहीतरी वेगळंच ठरवलं होतं. काकू किचनमध्ये असताना काका माझ्याजवळ आले आणि हळूच म्हणाले, काकू आली असली तरी आता मी तुला सोडू शकत नाही. आपल्याला काहीतरी मार्ग काढावाच लागेल. आता आमचा हा खेळ काकूच्या नाकाखाली सुरू होणार होता. धोका वाढला होता, पण त्या धोक्यातच एक वेगळीच मजा होती. काकू आल्यामुळे आता सगळं संपलं असं मला वाटत होतं. पण परिस्थितीने एक भयंकर आणि अनपेक्षित वळण घेतलं. काकू आल्याला आता तीन दिवस झाले होते. त्या लहानशा खोलीत काकूच्या समोर काही करणं अशक्य होतं. काका अस्वस्थ होते आणि माझी अवस्था काही वेगळी नव्हती. पण चौथ्या दिवशी दुपारी एक अशी घटना घडली ज्याने माझी पायाखालची जमीनच सरकली. दुपारची वेळ होती. काका कामावर गेले होते. मी किचनमध्ये भांडी घासत होते आणि काकू आतल्या रूममध्ये कपाट आवरत होती. अचानक मला काकूच्या रडण्याचा आवाज आला. मी घाबरून धावत आत गेले. काय झालं काकू, रडतेस का? मी विचारलं. काकूच्या हातात माझी एक जुनी डायरी होती, ज्यात मी काकांबद्दल आणि माझ्या भावनांबद्दल काही ओळी लिहिल्या होत्या. पण काकूने जे म्हटलं ते ऐकून मला धक्काच बसला. काकू हुंदके देत म्हणाली, अंजू, मला माफ कर. मला सगळं माहीत आहे. तू आणि तुझे काका. माझा थरकाप उडाला. मला वाटलं आता काकू मला मारणार किंवा घरातून काढून टाकणार. मी तोंड उघडणार इतक्यात काकू पुढे म्हणाली, मला आधीपासूनच माहीत होतं की तुझे काका तुझ्याकडे कोणत्या नजरेने बघतात. खरं तर मी मामाच्या घरी भांडण झाल्यामुळे आले नाहीये. मी मुद्दामून परत आले, कारण मला बघायचं होतं की माझ्या गैरहजेरीत तुम्ही दोघं काय करता. मी सुन्न होऊन उभी होते, पण खरा ट्विस्ट तर पुढे होता. काकूंनी माझे दोन्ही हात धरले आणि म्हणाली, अंजू, तुझे काका जनावरासारखे वागतात हे तुला माहीत आहे ना? लग्नापासून त्यांनी मला फक्त त्रास दिलाय. पण जेव्हापासून तू मोठी झालीस, त्यांची नजर तुझ्यावर खिळली होती. मला भीती होती की ते तुझ्यावर जबरदस्ती करतील.
पण जेव्हा मी दारामागून तुमच्या गप्पा ऐकल्या, तेव्हा मला समजलं की तू सुद्धा त्यात सामील आहेस. काकूचा चेहरा अचानक बदलला. तिच्या डोळ्यात राग नव्हता, तर एक विचित्र चमक होती. ती म्हणाली, मला राग नाहीये अंजू, उलट मला आनंद आहे. कारण आता तुला समजलं असेल की तुझे काका किती हौशी आहेत. आता एक काम कर, आज रात्री जेव्हा तुझे काका येतील तेव्हा आपण दोघी मिळून त्यांना असा धडा शिकवू की ते आयुष्यभर विसरणार नाहीत. मला काही समजेना, काकूला नक्की काय म्हणायचं होतं. ती मला साथ देणार होती की आमच्या दोघांचा खेळ संपवणार होती. रात्री काका घरी आले. त्यांना वाटलं होतं की आजही काकू मध्ये झोपणार आणि त्यांना काही करता येणार नाही. पण जेवण झाल्यावर काकू स्वतःहून म्हणाली, आज मला खूप डोकं दुखतंय, मी बाहेर गॅलरीत झोपते, तुम्ही दोघं आज झोपा. काकांच्या डोळ्यात आनंद चमकला. त्यांना वाटलं काकूला काही शंका नाहीये. पण मला माहीत होतं की बाहेर गॅलरीत बसलेली काकू हातात काय घेऊन बसली आहे. मित्रांनो, पुढे कथा खूप वेगळ्या दिशेने जाणार आहे, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये भाग दोन लिहा. धन्यवाद.